जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल एडिटर सोनच्या एका नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण गणपती बाप्पा सिरीजमधला पार्ट 1 आज बनवलेला आहे 2024 मधला. तर मित्रांनो, व्हिडिओ इंटरेस्टिंग झालेला आहे, प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टा देखील फॉलो केले नसेल फॉलो करून घ्या, ID साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
डर भी उससे डरा रे, इसकी रखवाली यार।
ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलो आहे. जस्ट आपल्या प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला एक बिटमार्क आणि शेक इफेक्टची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ते दोन्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्याच्यानंतर जस्ट बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचं. ओपन केल्यानंतर काहीच तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. मी एक तुम्हाला इथं PNG add करून दिलेले आहे. ते जस्ट स्टार्टला जायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमच्याकडे जे कोणतेही इमेज असतील ते तुम्ही यूज करू शकता. मी माझ्याकडे आहे ते यूज करतो. जस्ट इमेज ॲड करायचे आहे, थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. इमेज कसं ॲड करायचं सांगतो. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे, कोणताही इमेज घ्या, नेक्स्ट बीटला जावा, एक्स्ट्रा पार्ट कट करा, थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया. अजून एकदा सांगतो, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये कोणताही एक इमेज घ्या, नेक्स्ट बीटला जावा, एक्स्ट्रा पार्ट करून थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया. फक्त इथं जेवढा PNG आहे इथं तेवढे ॲड करायचे नाहीत, इथनं देखील आणि पुढं ॲड करून जावा. मी ॲड केलेले प्रिसेट दाखवतो, मी स्वतः ॲड केले आहेत. तर बघू शकता, हे ॲड केलेले प्रिसेट प्रत्येक बीटला एक एकच इमेज मी पण इथं ॲड केलेलं आहे आणि इथं जागा सोडून इथं केलेलं आहे. जस्ट आपल्याला ह्याच्यावर इफेक्ट कसे पेस्ट करायचे सांगतो. जस्ट 7 सेकंद जवळ यायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करून रेक्टँगल ॲड करायचं आहे, 11.4पर्यंत घ्यायचं आहे. थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. कलर अँड फिलमध्ये जाऊन ब्लॅक कलर सिलेक्ट करून लॉंग प्रेस करून जस्ट आपल्याला ह्या जो मी तुम्हाला इमेज दिलेला आहे त्याच्या सिम्पली बॅकग्राऊंडला आणायचं आहे. बॅकग्राऊंड आणल्यानंतर रेक्टँगलवरती क्लिक करा, इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जावा, वरती सर्च करा सिम्पल.
सिम्पल स्टार फाईल्ड तुम्हाला इफेक्ट दिसून जाईल. जस्ट स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा, जस्ट एक्स ॲक्सिस सिलेक्ट करून स्टार्टला एक प्लस की द्या आणि एंडला एक प्लस की देऊन हा 1000पर्यंत घेऊन जावा. तर बघू शकता 1000पर्यंत घेतल्यानंतर काहीच तुम्हाला अशा मागणं काही असे स्टार दिसून जातील. जस्ट त्याच्यावर आता आणि इफेक्ट पेस्ट करायचं. जस्ट बॅक यायचा आहे आपल्या आपल्या शेक इफेक्ट प्रीसेटमधला पहिला इफेक्ट रेक्टँगलचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टला या. बिटमार्क प्रोजेक्टला आल्यानंतर पहिल्या इमेजपासनं 0पासनं जी तुम्हाला 11.4पर्यंत हाच इफेक्ट पेस्ट करायचा. इफेक्ट पेस्ट करायचं कसं सांगतो, इमेज सिलेक्ट करा, इफेक्ट 3 डॉट पेस्ट. इथनं जी ह्या सर्व म्हणजे सर्व PNGना सर्व इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा. मी पटकन पेस्ट करतो. परत एकदा सांगतो, इफेक्ट पेस्ट इमेज सिलेक्ट करा, इफेक्ट 3 डॉट पेस्ट. परत मित्रांनो एकसुद्धा इमेज सोडू नका. इथं बघू शकता इथं आपण आलेलो आहे. जस्ट पटापट पेस्ट करून घ्या. मी डायरेक्ट व्हिडिओ मोठा होईल. मी इथं एक पेस्ट ह्या इमेजला ह्या PNGला देखील हाच इफेक्ट असा पेस्ट करून घ्या. ओके, एवढं झाल्यानंतर बॅक आहे आपल्या शेक इफेक्ट प्रेझेंटमधला 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टला आल्याच्यानंतर जस्ट आपल्याला 11.4पर्यंत यायचं आहे. आणि जस्ट आता इथनं तुम्हाला नीट बघा, पहिल्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा, एक इमेज सोडा, हा इमेजला देखील पेस्ट करा, हा सोडून हा एकाड एक म्हणजे एकाड एक इमेजला हा इफेक्ट सर्वात प्रथम पेस्ट करायचा आहे, फक्त एकाड एक. आणि असं एकाड एक इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. मी पटकन करून घेतो. बघू शकता इथं झाला, ह्यो सोडून ह्यो. आता एकाड एक इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. लास्टपर्यंत करून घेतो. तर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता झालेला आहे. जस्ट मी अजून सिम्पली बॅक यायचा आहे आपल्या आपल्या शेक इफेक्ट प्रेसमधला लास्टचा इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि कॉपी केल्यानंतर बेटमार्क प्रोजेक्टला यायचं आहे. बेटमार्क प्रोजेक्टला आल्याच्या नंतर जे मित्रांनो आपण इथं एकाड एक जे इमेज सोडलेले आहेत त्या सर्व म्हणजे सर्व आता लास्टपर्यंत जेवढे काही इमेज राहिले असतील त्या सर्व इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा. मी पटकन करून घेतो पेस्ट, एक पण सोडू नका. इमेज इफेक्ट 3 डॉट पेस्ट असं सर्व इमेजला हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. मी पटकन करून घेतो.
बघू शकता मी घेतो पटकन करून. ओके, तर मित्रांनो हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे मी सर्व इमेजला. तर जस्ट तुम्ही याच्या इन्स्टा यूट्यूबचे सिम्बॉल घालू शकता. जस्ट व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. जस्ट व्हिडिओ शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. व्हिडिओ रेझोल्युशन 1080 पिक्सल ठेवून नाही तर 720मध्ये तुम्ही एक्सपोर्ट करू शकता. जस्ट एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल, त्याच्यावर आपण हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मित्रांनो चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.